प्रतापगडावर अफजल खानाचा दर्गा तोडला म्हणून सत्कार केला आणि पुढची मागणी आम्ही केली की त्या अफजल खानाने सय्यद बंदाच्या थडग्यासमोर अफजल खान वधाचं शिवप्रतापाचं भव्य दिव्य शिल्प उभा करा. हिंदी, इंग्लिश आणि मराठीमध्ये त्या ठिकाणी अफजल खान वधाचा इतिहास कोरा. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तो शिवप्रताप आहे आणि तो शिवप्रताप पुसता कामा नये, भविष्यात पुन्हा त्याचं उदात्तीकरण झालं नाही पाहिजे. त्याची ताबडतोब दखल घेतली आणि पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या खात्याअंतर्गत निविदा काढल्या आणि निविदा काढून अफजल खान वधाचं शिल्प, हे जे शिल्प आहे हे बनवायचं काम दीपक थोपटे या मूर्तिकाराला दिलं. गेलं वर्षभर ही मूर्ती बनवून, हे शिल्प बनवून त्याच्या स्टुडिओमध्ये उभं राहिलेलं आहे. आम्ही वारंवार मागणी करतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे, उपमुख्यमंत्र्यांच्याकडे, संबंधित खात्याच्या मंत्र्यांच्याकडे की हे शिल्प बसवा. पण आम्हाला सरकार कारण काय सांगतंय तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, पावसाळा आहे त्यामुळे आम्ही बसवू शकत नाही, निवडणूक आहेत म्हणून आम्ही बसवू शकत नाही, आचारसंहिता आहे म्हणून आम्ही बसवू शकत नाही. आम्हाला आता कारण नाही पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे शिल्प बसलं पाहिजे. हे शिल्प जर आमच्या मागणीची दखल घेऊन जर बसवलं नाही तर प्रतिशिल्प आम्ही तयार करू आणि वाजत गाजत आणून त्या ठिकाणी बसवू असा इशारा आम्ही दिला होता. उद्याच्याला आम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं येऊन इथं निदर्शनं करणार होतो, परंतु सुदैवानं आज प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाची बैठक झाली. त्याचे अध्यक्ष श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. प्रतापगडाला गतवैभव प्राप्त करून देण्यासंदर्भातली सर्व चर्चा झाली, परंतु मूळ विषय की जो प्रतापगड सांग फक्त महाराष्ट्र नाही, देश नाही, जगातनं लोक बघायला येतात की ज्या अफजल खानाला त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी की ज्या अफजल खानाला त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोथळा बाहेरून बाहेर काढून ठार मारलं आणि जगातला इस्लामी दहशतवाद कसा संपवा लागतो ह्याचं उदाहरण दिलं. त्या त्याचं शिल्प त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. तो विषय बाजूला ठेवू नका. ताबडतोब दहा तारखेला तिथीप्रमा तारखेप्रमाणे आणि सत्तावीस तारखेला तिथीप्रमाणे अफजल खानाचा वधाचा दिवस म्हणजे शिवप्रतापाचा दिवस येतोय, तर तिथीप्रमाणे सत्तावीस तारखेपूर्वी हे अफजल खान वधाचं शिल्प बसलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी हिंदू एकताच्या कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी मी आलो. शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते होते, मिलिंद भाऊ एकबोटे होते, प्रतापगड उत्सव समितीचे कार्यकर्ते होते. सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी मागणी केल्यानंतर छत्र छत्र श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची लवकरात लवकर या येत्या दोन तीन दिवसामध्ये तारीख घेऊन ते शिल्प तातडीनं बसवण्यासाठी जी प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरण आहे त्यांची सदस्य आणि प्रतापगडच्या मुक्तीसाठी त्या इस्लामिक अतिक्रमण मुक्त करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिलाय त्यांची एक बैठक घेऊन ते शिल्प बसवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा शब्द श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंनी दिलेला आहे. त्यांच्या शब्दाखातर उद्याचं आंदोलन आम्ही मागे घेतलेलं आहे.